Sanej Ayurvedic food supplement and medicine. आरोग्य सेविकेला जातीय द्वेषापोटी त्रास देणारा आणि विनयभंग करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल. चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या बौद्ध समाजाच्या महिलेला जातीय भावनेनं हेतू पुरस्सर त्रास देणाऱ्या, महिलेसमोर केबिनमध्ये लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी अजय सिंग विजय राजपूत यांच्यावर विनयभंग तसेच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार सतरा जून रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन इथं रात्री साडेदहा वाजता हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल, तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, तालुका संपर्क प्रमुख मनोज जाधव हे गुन्हा दाखल होईपर्यंत पीडित महिलेसोबत पोलीस स्टेशनला उपस्थित होते. दिनांक अठरा जून रोजी धर्मभूषण बागुल यांच्या नेतृत्वात चाळीसगाव तालुका आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव व मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव जिल्हा परिषद यांना समता सैनिक दलाच्या तालुका पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले असून अजय सिंग राजपूत यास निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे.
समता सैनिक दलाच्या वतीने मी राज्याध्यक्ष धर्मभूषण बागुल, आरोग्य विभाग, पंचायत समिती चाळीसगाव यांच्या अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. तरवाडे येथील वैद्यकीय अधिकारी अजय सिंग राजपूत हा अतिशय जातीवादी द्वेष भावना ठेवणारा व्यक्ती आहे आणि महिलेकडे बघून तिचा लैंगिक शोषण करण्याचा इरादा ठेवून त्याने तिथल्या एका आरोग्य सेविकेला दोन तीन वर्षापासून त्रास दिला. त्या आरोग्य सेविकेने हा विषय कोणाला सांगितला नाही, ती अन्याय सहन करत आली. परंतु आता खूप तिचं अ, कडेलोट झाला होता अन्यायाचा, म्हणून काल ती महिला आत्महत्या करायला देखील गेली होती आणि तिला तिथून आणल्यानंतर चाळीसगाव पोलीस स्टेशनला, ग्रामीण पोलीस स्टेशनला या संदर्भात विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मी स्वतः आणि माझे पदाधिकारी आम्ही पोलीस स्टेशनला उपस्थित होतो आणि आज देखील त्या नीच हरामखोर अशा वैद्यकीय अधिकाऱ्याला निलंबित करावे अशी मागणीचं निवेदन आम्ही इथल्या ता तालुका अधिकाऱ्यांना द्यायला आलेलो आहोत. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि त्वरितच त्या अजय सिंग राजपूत याच्यावर कडक कारवाई करावी अशी आमची समता सैनिक दलाची मागणी आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.